नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये आता वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. सोलापूर कांदा बाजारभाव असेल, नाशिक कांदा बाजार असेल, पुणे कांदा बाजार असेल, मुंबई कांदा बाजार असेल, कोल्हापूर सोलापूर कांदा बाजार असेल, महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता कांदा बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात पिंपळगाव बसवंत महत्त्वाचं मार्केट 2700 रुपये प्रति क्विंटल, कळवण असेल 2500 2600 रुपये, संगमनेर अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, जुन्नर असेल, त्याचबरोबर नारायणगाव असेल, मंचर ओतूर असेल, सर्व ठिकाणी चांगला कांद्याला बाजारभाव आता पाहायला मिळतोय. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजच्या कांदा बाजारभावाची परिस्थिती काय. सरासरी दर जो 15 ते 20 रुपये होता, आता 20 ते 25 रुपयाच्या घरात बाजारभाव आला आहे. सर्वाधिक बाजारभाव 3000 रुपये सोलापूर शहरामध्ये आहे. त्या खालोखाल पिंपळगाव बसवंत, कळवण, सटाणा, अहिल्यानगर, पुणे, नाशिक या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेटेड रेट आपण बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 10,800 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 2700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 27 रुपये पिंपळगाव बसवंतचा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कळवण मार्केट 6090 क्विंटल अवकाळी 600 ते 2451 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण मार्केटचा आजचा कांदा मार्केट रेट 6 रुपये ते 24.5 रुपयापर्यंत कळवण या ठिकाणचा कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार केला, संगमनेर अहिल्यानगर मार्केट 6030 क्विंटल अवकाळी 600 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर अहिल्यानगर मार्केट सरासरी दर 6 ते 21.5 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचबरोबर पारनेर अहिल्यानगर 13,359 क्विंटल अवकाळी 600 रुपये ते 2400 रुपयाचा टॉप मार्केट रेट पारनेर अहिल्यानगर मार्केटचा आजचा कांदा बाजारभावाचा अपडेट रेट आहे. त्याचबरोबर सोलापूर कांदा मार्केट 18,600 क्विंटल अवकाळी 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटचा सरासरी दर 10 ते 24 रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या मार्केट अकलूज 1700 रुपये, कोल्हापूर 2100 रुपये, चंद्रपूर 2000 रुपये, दौंड केडगाव 2200 रुपये, राहता 2400 रुपये, शिरूर 2100 रुपये, सोलापूर 2400 रुपये. लाल कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट जळगाव 1500 ते 1800 रुपये, अमरावती 3000 रुपये, सांगली 2200 रुपये. त्याचप्रमाणे पुणे पिंपरी 1700 रुपये, पुणे मुळशी 1500, वडगाव पेठ 2000, इस्लामपूर 1800 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. मंगळवेढा 1700, कामठी 2030, सोलापूर 3100 रुपये. त्याचप्रमाणे येवला 1600 ते 1800 रुपये, लासलगाव 2400 रुपयापर्यंत आजचा टॉप क्वालिटी कांदा MarketUpdate रेट गेलेला आहे. त्याचप्रमाणे पिंपळगाव सायखेडा 1800, पिंपळगाव बसवंत 2700, कोपरगाव 2000, सटाणा 2300 रुपये, संगमनेर 2000 ते 2100 2200 रुपये, कळवण 2400 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अपडेट आहे. कोपरगाव 2000 रुपये, त्याचप्रमाणे पारनेर 2300 2400 रुपये, देवळा 1900 रुपये. ह्या पद्धतीने आजचा कांदा मार्केट होता. नामपूरमध्ये 2250चा बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.